नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अजून एकदा स्वागत आहे. आम्ही चाललोय सौताड्याला. वातावरण चालतं जरा, रील्स बघितले होते आम्ही. चाललोय जरा सौताड्याला. सचिन सर आणि मी सरला करा सुट. पेट्रोल पंपावर थांबलोय, पेट्रोल टाकलं, गाडी फुल केली, निघालो आम्ही सौताड्याला. जामखेडमध्ये जायचं आम्हाला सौताड्याला. बसेल हे आहे भेळ, ढोले, रासका, प्रसिद्ध भेळ आहे तिकडे. आम्ही आलो सौताड्याच्या घाटात. रोडचं काम चालू आहे, सिमेंट रोड व्हायला लागलाय. घाट चालू घाटामध्ये, घाटात स्टार्ट होतं इथून. चला मग जाऊयात आपण सौताड्याला. तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो तिथला नजारा कसा आहे, पाणी आहे का नाही माहिती नाही, पण चाललं तर खरं आम्ही आता. चलो घ्यावरती. फायनली आम्ही आलो सौताड्यामध्ये, सौताड्याच्या अंगणवाडीत. श्री क्षेत्र रामेश्वर सौताडा वन पर्यटन केंद्र व क्षेत्र आष्टी वन विभाग बीड. इथं तुम्हाला तिकीट पावती फाडावं लागेल, टू व्हीलर फोर व्हीलर दोन्हीला बी आहे वाटतं. मी तिकीट काढलं आहे, एंट्री फी आहे इकडे 10 रुपये तुम्हाला. आता वन विभागाचे आहे का सौताडा ग्रामपंचायतचे आहे माहिती नाही, ती तर बोललं आहे वन विभागाचे आहे. बघूया आता तुम्हीच सांगा कमेंटमध्ये, तुम्ही जर इकडचे असाल तर. या चला मग आता पुढे गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला अजून. गाडी वगैरे आहे, चालू भरपूर लांबून लोक येतात. MH 14 आहे, कोणी पास इकडचेच असतील लोक, पण पुण्याचं आहे. कुठून जायचं, राईट की लेफ्ट? लेफ्ट साईडने जायचं आपल्याला. फायनली आम्ही आलो इथं. इथून एंट्री होती खाली जायला. दुकान वगैरे आहे तिथून, नाश्ता वगैरे, बुट्टा वगैरे सगळंच इकडे. इकडे हे असं आहे, इकडं पण हे असं आहे. सध्या पाणी कमी आहे, पाऊस कमी आहे ना, त्याच्यामुळे झालं. ह्याच्या आधी पाऊस भरपूर होता, त्याच्यामुळे असं हिरवगार झालं आहे. तिकडं मंदिर आहे, आपल्याला त्या मंदिरापाशी जायचं आहे, दिसतंय का तुम्हाला? तिथं आहे. इकडं भुतोडा असतो, भुतोड्याच्या तलावामध्ये जातं पाणी इकडे. हे असा विषय आहे इकडे. वरतून तिथं सगळे लोक आहेत, इकडे वरती लोक थांबले सगळे, दिसते तुम्हाला सगळं.
नमस्कार मित्रांनो, फायनली आम्ही इथं आलो आहे. या तिथं मंदिर आहे, तुम्हाला समोर दिसतं ते मंदिर आहे. त्या साईडला मंदिर आहे आणि पायऱ्या बघा, अशा डायरेक्ट सगळे खडे पायऱ्या आहेत. येताना फुल गुडघे दुखतात आणि जॉईंट असेल तर <laughs> त्या लोकांचं अवघड आहे, नी जॉईंट पेन. असा विषय आहे सगळ्या समोर दिसतं ते तुम्हाला धबधबा. सगळं हिरवगार झालं आहे, पण पाणीच कमी आहे. आम्ही थोडं लेट आलो आहे. अजून नेक्स्ट टाईम अजून एकदा यावं लागेल, तेव्हा सगळं दिसेल पाणी वगैरे. मस्त नजारा असं आहे सगळं. कसं वाटतंय मास्तर तुम्हाला येऊन इकडं? <laughs> असा विषय आहे. माकडं नाहीत सध्या, ना माकडं खूप भरपूर असतात तिथं, पण आला तर थोडंच राहिलं आहे. तुम्हाला अशी दुकानं दिसतील, यांच्याकडून खायला वगैरे घेत जावा. आम्ही येताना घेणार आहे यांच्याकडून. आलो भैया खालून. असा विषय आहे सगळा. सध्या लोक कमीत, पाऊस पण नाही आहे. फायनली आलो आहे आम्ही इकडं, खाली पोचलो आहे. असं आहे, जरा पाऊस कमी आहे. ह्याच्या आधी झाला आहे पाऊस, भरपूर पाणी होत होतं. सध्या नाही. तसे दुकानं वगैरे असतात, नारळ वगैरे पेढे वगैरे घ्यायला तुम्हाला. असा विषय आहे. मास्तर आला तिकडून चालत, घाम झाला म्हणतोय. यांच्याकडून पेढे वगैरे घेत जावा, इथं दुकानं असतात. गेल्या वेळेस भरपूर पाऊस होता, आत्ता आठवड्यापूर्वी. इथून पाणी वाहत होतं सगळं. वरती धबधबा आहे तिकडं, तिथून पाणी येतं इकडं. हे सध्या पाणी कमी, पाऊस कमी आहे ना, त्याच्यामुळे. त्या तिथनं आलो आहे चालत वर तिथून खाली. तिकडं अशा जाळ्या, तिथून सगळं लोकेशन दिसतं. इकडं मंदिर आहे, आता वरती आम्ही चाललो आहे मंदिरावरती दर्शन घ्यायला. तिकडं पण एक धबधबा आहे. हे असा विषय आहे सगळा. सध्या पाणी कमी, पाऊस पण कमी. ह्याच्या आधी 8 दिवस झाला पाऊस होता, तर थोडंसं कमी झालं आहे, होईल सगळं. असं आहे मंदिर. हे मंदिराच्या पायऱ्या चढतोय आम्ही. रामेश्वर, श्री क्षेत्र रामेश्वर सौताडा असं आहे.
रामेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम चालू आहे. या पलीकडून या डाव्या हाताने.
असं आहे मंदिर वगैरे.
ज्या भाविक भक्तांना देणगी द्यायची असेल तर माईक जवळ येऊन देणगी देऊन पावती घ्यावी ही विनंती.
हर हर महादेव. हे असं मंदिर वगैरे आहे रामेश्वराचं. श्रावण महिन्यात खूप गर्दी असते, त्याच्यामुळे मी आत्ताच आलो आहे. परत पण यायचं आहे, बघूया चला, पाऊस पडल्यावर जायचं आहे. असं आहे. इथून आतमध्ये आपल्याला जायचं आहे मंदिरात. मंदिर इथून आतमध्ये जायचं. महादेवाची पिंड आहे. हर महादेव मंदिर आहे रामेश्वरांचं. इथं बाबा असतात. असं आहे.
मास्तर, तुला हरिश्चंद्रगडला यायचं का? आम्ही हरिश्चंद्रगडला जाणार आहे, जाऊ आपण. ट्रॅकिंग एक नंबर आहे, कोकण कडा वगैरे. फायनली आम्ही आलो धबधब्यापाशी. हे असं आहे, एक नंबर व्ह्यू आहे सगळं, फुल भरतं पावसामध्ये हे सगळं. आत्ता सध्या जास्त गर्दी नाही आहे. असा नजारा आहे. आहे इकडे पाणी वगैरे सगळं फुल भरलेलं असतंय. तो का तिकडे दिसतंय का तुम्हाला धबधबा? कसा व्ह्यू आहे, एक नंबर ना, खाणीत आल्यासारखं. तिथून आलोय बघा आम्ही, तिकडून खाली उतरताना पाय थरथर करत होते, वर जाताना काहीच विषय ना. आता जातोय का नाही माहिती नाही. इथून मोठी धार असते, ही धार कधी बंद होत नाही ना मास्तर. चलो चाललं धबधब्याकडे आता इकडं, पण पाणी काय नाही वाजत आहे, थोडंच येतं आहे. पाऊस कमी आहे ना, 2-3 दिवस झालं, 2 आठवडे झालं आधी पाऊस होता, भरपूर फुल भरलं होतं इथपर्यंत वरती. असं आहे इकडं पाणी आहे, असं आहे. फायनली असा व्ह्यू आहे इकडे. पोचलोय आम्ही तिथे, पलीकडे दिसतो धबधबा चालू आहे, इथून पाणी आहे सगळं. तिथे लोक पोहतात, तिकडे पोहायला लागलेत पोरं, झालं वाटतं त्यांचं पोहून. सचिन सर इकडे तोंड धुत आहेत, मस्त पाहिजे, एकदम स्वच्छ पाणी आहे. मला पण धुवायचं आहे, फ्रेश होतं जरा, खूप घाम आला आहे. असा आहे व्ह्यू सगळा. फायनली आम्ही इथं पोहोचलो आहे वॉटरफॉलमध्ये, सौताडा waterfall रामेश्वरच्या तिकडं. असा विषय आहे. कसा आहे व्ह्यू? समोर दिसत धबधबा आहे तुम्हाला, हे असं पाणी आहे इकडे, इथं लोक स्विमिंग वगैरे करतात. हे असं व्ह्यू आहे इकडे सगळं, हे असं आहे. मी स्वतः इकडे आहे. असा विषय आहे सगळा. वापस वरती जायचंय. असा व्ह्यू आहे इकडे. हे पाणी बघा इकडे जवळच आहे. हे जाताना तिकडून आलतो, आता जाताना ह्या साईडने, लेफ्ट साईडने चाललो वापस. या भैयाला म्हणलं होतं आम्ही येणार खायला, इथं आलोय, घेतलं याकडून वॉटरमेलन. मास्तर खातोय बसून, थकलाय. तुम्ही पण घ्या ह्याच्याकडून, खालीच आहे, खालून वरती आल्यानंतर.
इथून वरती जायचं आता आपल्याला. अजून भरपूर शिड्या आहेत, डायरेक्ट स्ट्रेट शिड्या आहेत. तुम्हाला दाखवतो नंतर वरती गेल्यानंतर. सरळ पायऱ्या, वरती चढताना सरळ नाही चालायचं, वाकडं चालायचं. खेकडा पोचणी, खेकडा कसं वाकडा चालतो तसं वाकडं चालायचं. आता कशा दाखवा मारते. तिथून आलं मित्रांनो खालून चालत. हो, पलीकडच्या साईडचा तिकडे जायचं होतं पण नको आता, भरपूर वेळ झाला आहे. तर वरती अजून थोडंच राहिलं आहे म्हणून आलं. फायनली वरती आलो आहे. खडतर प्रवास करून थांबलो इथं भेळ वगैरे खायला. पोरं पण आहे तिकडे थांबलेत, भेळची वेटिंग करतायत. मास्तर बसला खाली, थकलाय लय. त्या तिथून आले मंदिरापासून एकदम खाली आहे. असा विषय आहे. इथं आल्यानंतर वरती तुम्हाला नाश्तावरती सोय आहे, ककडे वगैरे खायला भेटेल, पायनॅपल वगैरे, भेळ वगैरे सगळं आहे. इथं वरती आल्यानंतर या रामेश्वरम. इकडं आहे वन विभाग, इकडून पण रोड येतोय. आम्ही आता ज्या वरती जाणार आहे, व्ह्यू बघणार आहे कसं आहे काय ते. फायनली आम्ही निघलोय आता, चाललोय वापसीच्या प्रवासाला. तरी पण जंगल आहे बाहेर पडेपर्यंत, त्या गेटपर्यंत आपण जिथं तिकीट काढलं पार्किंगचं. असा रोड आहे, रोड पण भारी वाटतंय बघा की झाडी वगैरे साईडला, एक नंबर ना विषय. व्ह्यू एक नंबर व्ह्यू. त्याच्यामध्ये पाऊस पाहिजे होता, मग अजून मजा आली असती. एक नंबर आहे. असे रोड भरपूर आहेत, भुलभुलैयासारखा विषय इकडं मस्त आहे. जरा थकल्याने झालं टू व्हीलरवर आल्यामुळे, जरा काळ बांधलंय. <laughs> धूळ पण भरपूर आहे इकडे. सैराटला जेवायला, सैराट हॉटेल आहे जामखेडमध्ये, जेवायला आलोय सातोड्याला येताना. शेवभाजी वगैरे सांगितली आहे, व्हेजच आहे आज. हे असं हॉटेल आहे, विषय मस्त आहे. मित्रांनो आपण आलेलो आहे जामखेडला, शिवराज्याभिषेक सोहळा 2025 याची मिरवणूक चालू आहे आता.
खूप आभाळ आलेलं आहे, इजा पण चमकतेत. मोबाईल आता बंद करणार आहे आम्ही. खूप उशीर झाला, अंधार पडला आहे. घरी पण जायचं आहे, 7 वाजलेत. इथेच आपल्या ब्लॉगचा एंड करतो आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्याची मिरवणूक इथं चालूच राहील. आम्ही जातो आहे. ब्लॉग आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.